चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जयसिंगपुरात शिवपुतळ्याची भव्य मिरवणूक, शहर शिवमय प्रकल्पासाठी पंचावन्न वर्षापासून सुरू असणारे प्रयत्न सफल. तीस घोडे, सात चित्ररथ, धनगरी ढोल, झांज पथक, लेझीम, ठिकठिकाणी होणारी पुष्पवृष्टी, मिरवणूक मार्गावर रेखाटण्यात आलेल्या रांगोळ्या, भगवे झेंडे, भगवे फेटे परिधान करून मिरवणुकीत सहभागी झालेले शिवभक्त आणि शिवघोषणांच्या जयजयकारात शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची आज मिरवणूक काढण्यात आली. अवघे शहर शिवमय बनले. शिवपुतळा प्रकल्पासाठी गेल्या पंचावन्न वर्षांपासून सुरू असणाऱ्या प्रयत्नाचे शिवभक्त आणि नागरिक साक्षीदार ठरले. सकाळी शिव शिवतीर्थापासून मराठा युवक मंडळ आणि शिवभक्तांनी मोटरसायकल आणि चारचाकी वाहनांची भव्य रॅली काढली. छत्रपती शिवरायांचा जयघोष करत युवक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले. सर्जेराव पवार, शंकर नाळे, शैलेश अडके, चंद्रकांत जाधव घुणकीकर, स्वप्नील सावंत, अनिल साळुंके यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले. विधिवत पूजेनंतर शहरातील नांदणी नाक्यापासून भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. तेरावी गल्ली, शिरोळ रोड, क्रांती चौक यानंतर सांगली कोल्हापूर महामार्गावरून शिवतीर्थापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी जल्लोषी स्वागत करण्यात आले. तरुण मंडळ आणि शिवभक्तांनी शिवपुतळ्यावर पुष्पवृष्टी केली. तसेच मिरवणुकीतील शिवभक्तांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मुस्लिम समाज व इतर समाजाच्या वतीने करण्यात आली. भगवे फेटे, झेंडे आणि भगव्या पोशाखामुळे मिरवणूक लक्षवेधी ठरली. मिरवणुकीत महिलांची संख्या लक्षणीय होती. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धैर्यशील माने, मुख्याधिकारी टीना गवळी, माजी न माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, संजय पाटील यड्रावकर, दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवभक्त उपस्थित होते. आमदार उल्हास पाटील यांनी शहरातील मुख्य क्रांती चौकात साखरपेढे वाटून आनंद साजरा केला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.